नर्मदे हर. आता चिंचली आश्रममधून निघालो आम्ही पुढील परिक्रमेसाठी. बघू आता. दिगंबरा दिगंबरा श्रीपा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
भोईंद्याहून निघालो आम्ही आता, बालभोग घेतला तिथं. आता नंदगाव आणि ब्राह्मणगाव असा पुढील परिक्रमा मार्ग आहे. हं. साधारणतः चार किलोमीटरवर नंदगाव येईल, त्याच्यानंतर ब्राह्मणगाव. दुपारचं भोजन बहुतेक ब्राह्मणगावला होईल. हे बघा, हा परिक्रमा मार्ग भोईंदा ते नंदगाव. नर्मदे हर. हे बघा, चिचली ते चिचली ते ब्राह्मणगाव असा परिक्रमा मार्ग आहे. ऊन वाढलेलं आहे आता. हे बघा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे बघा, असा रस्ता आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा पाद दिगंबरा. संपूर्ण चढ आहे सहा किलोमीटर पण. मध्ये हर. हे बघा, नंदगावच्या एक किलोमीटर अलीकडे रटकोट म्हणून गाव आहे, तिथले हे सेवा देत आहेत बघा. आम्हाला केळी खाऊ घातली, ज- जवळपास डझनभर केळी खाऊ घातली त्यांनी. रात्री जेवण घेतलेलंच नव्हतं आम्ही. हे महाराज आहे, हं, त्यांचा परिवार. हे बघा, भैया आहे का?
ये भाई है, भैया है. हाँ, भैया.
हे भाऊ आहेत मैयाचे. हां,
वो पति जो है
हे त्यांचे घरवाले बघा, जेवण करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर.
खाली कर आपण एक एक कॅरेट ह्या.
हे असं परिक्रमावासी बसलेले आहेत.
अभी पक्का केला खाओ.
हं. हे बघा, आम्ही जवळपास अर्धा डझन, एक डझन केळे खाल्ले आम्ही इथं बसून. <laughs>
अभी रहो तो हाँ.
नर्मदे नर्मदे.
कोण येऊ राहिला?